आता सध्याच्या काळामध्ये ताजा भाजीपाला सर्वांना हवा असतो आणि तो पण ताजा ऑर्गॅनिक हवा असतो. पण तो कुठे मिळतो, नेमका काय मिळतो हे आपल्याला माहिती नसतं आणि आपण बाजारामध्ये जाऊन स्वस्तातली भाजी आपण शोधायला चालू करतो. पण आज आपण पाहूया इथं केरन टेक्नॉलॉजी वापरून हा प्लॉट उभा केलेला आहे, एक आळवणी आणि एक फवारणी. तर काकांच्याकडून सविस्तर जाणून घेऊया की एवढा चांगला बेनिस त्यांचा कशा रीतीने आलेला आहे. तर नमस्कार मंडळी, मी संदीप कारंडे आणि मी केरन टेक्नॉलॉजीला रिप्रेझेंट करतोय. काका नमस्कार, तुमचं पूर्ण नाव सांगा की आपल्या शेतकरी मित्रांना, जोरात सांगा जरा.
नमस्कार. भरम भरमगोंडा रामगोंडा देसाई, कळवीकट्टे, गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर.
कळवीकट्टी, तालुका जिल्हा कोल्हापूर. ओके, हा आपला बिनिश आहे ना, हा किती दिवसाचा झाला आज?
हां, आज चाळीस दिवसाचा झालेला आहे.
चाळीस दिवसाचा झालेला आहे. ठीक आहे. आपलं तुम्ही हे जी आळवणी आणि फवारणी घेतलेली आहे, काय बदल जाणवून आला तुम्हाला ह्याच्यामध्ये?
आळवणी बदल घा केल्यामुळं पानाची वाढले आणि परत पानं वाढलेली आहेत.
हम्म हम्म पानं वाढली, हा,
फुलांना पण जोम जास्त आलेला आहे, शेंड्यापर्यंत लागलेले आहेत.
फुलं शेंड्यापर्यंत लागलेले आहेत, हा,
आणि हे आता पाच फुटापर्यंत हे वेल तयार झालेलं आहे,
पाच फुटापर्यंत वेल तयार झाला, त्याच्यावरती अजून शेंडा गेलेला आहे.
शेंडा गेलेला आहे.
आता इथं आपण पाहतोय बघा, हे ही एका डांबड्याला हे सर्व गुंता झालेला आहे बिनीचा आणि हे शेंगा अशा लागलेल्या आहेत आत्ताच.
हो,
आता चाळीस दिवस पूर्ण झाले ना?
चाळीस दिवस पूर्ण झाले आज.
हा हा आणि हे फुलकडी बघा किती आहे भरपूर, आणि ह्या साईडला ही सर्व शेंगा सर्व लागलेले आहेत असं व्यवस्थित.
हो, तयार आहे.
तर तुम्ही समाधानी आहात का?
आम्ही समाधानी आहोत.
हा, ह्याला रोगराई काय आता?
अजून काय पडलेलं नाही नाही आहे.
म्हणजे रोगराई नाहीये, रोग प्रतिकारक शक्ती वाढलेली आहे, जमीन पण आपली भुसभुशीत झालेली आहे, हे बघतोय आपण, ते एकदम चांगली झालेली आहे आणि त्याच्यानंतर वेल पण वाढलेले आहेत.
ती वाढलेली आहे, भुसभुशीत आहे, वाढलेलं आहे.
ठीक आहे, तुम्ही समाधानी आहे?
समाधानी आहोत.
ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला देखील भाजीपाला चांगला ऑर्गॅनिक आणायचा असेल, कमी खर्चात जास्त उत्पादन, तर दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आपली टेक्नॉलॉजी जरूर घ्या. धन्यवाद.